गाईज, लावणीनंतर तर आमची जोडणी चालू आहे. एक मम्मी पप्पा इथे जोडतायत पेंडे. इथे मम्मी जोडत आहे आता. हे बघा, भात निघतो. हे बघा भात, काय मस्त बारका वैऱ्याचा भात आहे हा. गाईज, पावसाने खूप वाईट परिस्थिती केली. हे बघा, एवढ्या उन्हात झोडायला लागते, कारण संध्याकाळी पाऊस पडतो ना, म्हणून. पप्पा पेंढा बांधत आहे बघा.
किती नुकसान झालंय. जवळ जा, जवळ जा, ही खाली अजून.
हे बघ, किती नुकसान केलेलं आहे पावसाने. म्हणजे सगळं शेतात पाणी आहे बघा. सगळं कापलेला भात सगळं ओला झालं आहे बघा, कवले भात. किती नुकसान झाले बघा पावसाने. रोज संध्याकाळी, काल तर खूपच पाऊस पडला संध्याकाळी. म्हणून एवढ्या उन्हात झोडायला लागते आम्हाला, म्हणजे पप्पा आणि मम्मीला. गाईज, मम्मी पप्पांची या मेहनतीसाठी एक लाईक तरी होतोच, म्हणून व्हिडिओ लाईक करा प्लीज. हे बघा, किती किती वाईट परिणाम आहे शेताचा. पेंढे इथे ठेवलेले आहेत. इथे बघा कट्टा. सकाळपासून पप्पाने आणि मम्मीने एवढे झोडलेले पेंढे इथे ठेवतात. आता तिकडे तो भात साफ करतायत. <clears throat> गाईज, मम्मी पप्पा इथे सकाळी 5:30 वाजता आले आणि आता 11 वाजलेत.
खूप कष्ट करायला लागतं. माझे ही दोघं बघतायत मोबाईल. म्हणजे तो भातावरचा सगळं कचरा होता ना, तो सगळे पप्पाने काठीने आणि बुतारीने साफ साफ केलेला आहे. आता भात एकदम मस्त झालेला आहे. म्हणजे आता पप्पा त्याला साफ करणार आहे. आता पप्पा तो भात पिशवीत भरत आहे सुपाने.
गोणी.
पप्पा आम्ही तिथे पिशव्या भरत आहेत. म्हणजे भात जो आपण जोडलाय ना भात, तो फक्त पिशवीत भरत आहेत आता. एक पिशवी झालेली आहे. नाही, थोडंसं पप्पा अजून टाकते वाटतं. बघा गाईज, आता 12 म्हणजे 11 वाजलेले आहेत. 11 वाजून किती ऊन आहे बघा. ऊन लागतंय. आता पण पिशवी बांधत आहे ती, ज्याच्यात भात आहे ना. एक पिशवी झालेली आहे आता. गाईज, तर एवढं लवकर कशासाठी? कारण पाऊस पडतो ना, संध्याकाळी पाऊस पडतो, मग संध्याकाळी असं नाही करू शकत नाही, म्हणून सकाळी सकाळीच यायचं. आज पप्पांनी कामावरती सुट्टी घेतली आणि जोडायला आले मम्मी पप्पा. सकाळी 5:30 वाजता आलेत आणि आता 11 वाजले. आपल्याला हे सगळं करताना, पप्पा मम्मीला हे सगळं करताना बघा 11 वाजले आहेत. 12 वाजेपर्यंत थांबणार आहेत. आता खूप ऊन असतो ना 12 वाजता. मम्मीने पिशव्या आणल्या तिथं घरून आणि आता हे सगळं भरतील. बघा, एक पिशवी झालेली आहे, दुसरी पिशवी चालू आहे. तर आज आमची झोडणी चालू आहे, म्हणजे कापणी झाली आणि आता झोडणी चालू आहे. झोडणी आता चालू आहे ना आमची. कापणी पहिले, लावणी, नंतर कापणी, नंतर झोडणी. पावसामुळे ना कापणी थांबवली आहे आणि आता झोडणी चालू आहे. जेवढे आम्ही कापलेत ना भारे तेवढे झोडतायत मम्मी पप्पा. काय तर मम्मी पप्पा ते थांबणार आहेत 12 वाजेपर्यंत. मी चालले आता घरी. बघा, आता मी चालली आता घरी.
गाईज, जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.